माळशिरस इथं महाकाली देवीची जत्रा सालाबादप्रमाणे होणार संपन्न. माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या निधीतून व माजी नगराध्यक्ष अप्पासाहेब देशमुख यांच्या प्रयत्नातून मंदिराचा जीर्णोद्धार झाला. मौजे माळशिरस येथील हिराचंद नगर माऊली चौक या ठिकाणी श्री महाकाली देवीचं मंदिर आहे. हे माळशिरस शहरामधील महाकाली देवीचं एकमेव मंदिर आहे. या ठिकाणी असलेलं मंदिर हे सुमारे दोनशे ते अडीचशे वर्षापूर्वींचं ब्रिटिशकालीन आहे. हे मंदिर पूर्वी दगड व मातीचे होते. या मंदिराचा जीर्णोद्धार दोन हजार चोवीस साली नगरपंचायत माळशिरस यांच्यामार्फत तत्कालीन आमदार माननीय श्री रामभाऊ सातपुते यांचे वीस लाख रुपये निधीतून व माळशिरस नगरपंचायतचे नगराध्यक्ष डॉक्टर अप्पासाहेब देशमुख यांच्या प्रयत्नातून झालाय. सध्या या मंदिराचं काम पूर्ण झालंय. हिराचंद नगर या ठिकाणी असलेले श्री महाकाली देवीचं मंदिर हे खाजगी मालकीचे म्हणजेच कैलासवासी हिराचंद गोविंद मदने व कैलासवासी हरिश्चंद गोविंद मदने यांच्या स्वमालकीचे आहे. या देवीची यात्रा दरवर्षी नवरात्र उत्सवमधील दसरा दरम्यान भरवण्यात येते. याही वर्षी मंगळवार दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी मोठी जत्रा भरविण्यात येणार आहे. या या जत्रेचं आयोजन कैलासवासी हिराचंद गोविंद मदने यांचे सात मुलं अंकुश, लहू, सर्जेराव, हनुमंत उर्फ पप्पू, बाबा, विठ्ठल आणि संतोष यांच्याकडून करण्यात आलं आहे. यावेळी सुमारे पन्नासपेक्षा जास्त बोकडांचा कार्यक्रम करण्यात येतो. श्री महांकाली देवी ही भाविक भक्तांच्या नवसाला पावणारी देवी म्हणून प्रसिद्ध आहे. या जत्रेच्या निमित्तानं नवस बोललेले भाविक या ठिकाणी या कालावधीमध्ये नवस फेडण्यासाठी मोठ्या संख्येनं येत असतात. श्री महांकाली देवीचं मंदिर हे नगरपंचायत वॉर्ड क्रमांक सातमध्ये आहे. सध्या सात नंबर वॉर्डचे नगरसेवक नगराध्यक्ष अप्पासाहेब देशमुख आहेत. यांनी देखील या महाकाली देवीला नवस बोलले होते व तो नवस पूर्ण झाल्यानं या जत्रेमध्ये अप्पासाहेब हे देखील त्यांचा नवस फेडणार आहेत. या जत्रेच्या निमित्तानं मंगळवार दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता हिराचंद नगर माऊली चौक येथून संपूर्ण माळशिरस शहरातून महाकाली देवीची नगर प्रदक्षिणा निघणार आहे. त्यानंतर सायंकाळी होमाचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी मोठ्या संख्येनं लोकांची गर्दी पाहावयास मिळते. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी समस्त हिराचंद काका परिवार यांच्याकडून सर्व भाविक भक्तांना उपस्थित राहण्यास विनंती करण्यात येत आहे.